Nashik Lok Sabha मतदारसंघासाठी 20 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. शनिवारी प्रचाराचा अखेरचा दिवस असल्यानं सर्वच पक्षांकडून सभा, रॅलीचं जोर पाहायला मिळतोय. Nashik लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ सातपूर लोंढे मार्ग या ठिकाणी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या निर्धार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपल्या प्रास्ताविकातून भूमिका मांडली.
परंतु तरी ही जनता मात्र निष्ठेनं पॅन्थरच्या चळवळीपासून आठवले साहेब आपल्या सोबत आहे. आपण काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर होतो, आम्ही आपल्या सोबत होतो. आपण तिसऱ्या आघाडी बरोबर गेलो, आम्ही तिसऱ्या आघाडी बरोबर होतो. आपण एटीएम केला, आम्ही एटीएम बरोबर गेलो. आपण शिवशक्ती भीमशक्ती केली, आम्ही शिवशक्ती भीमशक्ती केलो. आपण भाजप बरोबर गेलो, आम्ही काही अपेक्षा केली नाही. 48 वर्षात एकच नेता, एकच झेंडा, एकच पक्ष आणि एकच आवाज उभ्या महाराष्ट्रात सांगतो. दुसऱ्या पक्षातून आम्ही आलो नाही. 32 आणि 50 त्याचं नाव रिपब्लिकन पक्ष, त्याचं नाव प्रकाश लोंढे मी म्हणणार नाही, त्याचं नाव हे बालेकिल्ले. हे बालेकिल्ले आवाज राहण्यासाठी अपेक्षा नाही काही केली. उमेदवाराचा आमदारकीचा उमेदवार 2-4 वेळा आल्या, विमानच आलं नाही, घोषित करून दुसरं बाबा जाता आणि दशमाई जाता, असं नाही होत. पण आम्हाला त्याच्यापेक्षा अपेक्षा काय की आमचा नेता येऊ दे ना संजूबाई, सांगितलं ना, आमचा नेता जर सक्षम असेल तर आम्ही कार्यकर्ते सक्षम आहोत. आम्हाला काही अपेक्षा मिळाली, आमदारकी द्या, मंत्रिमंडळात नाव टाका नका टाकू, काही नाही दिलं तरी चालेल, महाराष्ट्रात आमचं चांगलं नाव घेतात सन्मान, याच्यापेक्षा आम्हाला काही अपेक्षा नाही. काय अपेक्षा आम्हाला दुसरी? शासनाच्या अनेक योजनाचा फायदा आमच्या लोकांना दिला पाहिजे. तुमच्याकडून तर काहीच अपेक्षा नाही साहेब आमची. काय अपेक्षा आमच्या लोकांना की तुमच्या बरोबर फोटो काढावं, आम्ही आठवडे झाल्यावर दिसावं. अपेक्षा करणारे तो त्याच्या पुढे तो त्याच्या पळतो. माझे लोक कधी बघा तुम्ही, कधी पुढे पळत नाही. आमच्याकडे 3 घर आणि 3 पेदार आहेत. आई ऐकत नाही, बायको ऐकत नाही, आम्ही आलो पाहिजे, मी एकटाच येईल, गाडीवर येईल, मी एकटाच येईल, मला एकट्याला भाषण नाही पाहिजे, मला एकट्याला खुर्ची पण पाहिजे, एकट्याचा सन्मान पाहिजे, काय बाकीचं असेल ते मलाच पाहिजे, बाकीचं आम्हाला काही घेणं देणं नाही. पण इकडं मात्र तसं नाही.
आम्ही संगतीला पण सगळे आणि पंक्तीला पण सगळे. रिपब्लिकन पक्ष पॅन्थर चळवळीपासून ही सुरांची संगत आहे, जेवणाची पंगत नाही. या पंक्तीला पण सगळे आहोत आणि संगतीला पण सगळे आहोत. या वॉर्डाच्या आमदार माननीय सीमाताई आल्यात, मी त्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो. या.
महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. याबरोबरच गेल्या 10 वर्षांच्या काळात केलेली विकास कामं आणि मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा संधी द्यावी असं आवाहन यावेळी केलं.
ही 18वी लोकसभेची निवडणूक ही खऱ्या अर्थानं ही नाशिकची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरती आणि आपल्या भारताच्या भवितव्याच्या दृष्टीने या ठिकाणी अतिशय महत्त्वाची. आपल्या ही निवडणूक खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं नेतृत्व कोणाकडे द्यायचं त्यासाठी ही निवडणूक आहे असं मला वाटतं. आणि म्हणून गेली 10 वर्षापासून म्हणजे मागचा 65 वर्षाचा कार्यकाळ आघाडीचा आणि त्यानंतर 10 वर्षाचा मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा, याची जर तुलना आपण या ठिकाणी केली तर मला असं वाटतं की या 10 वर्षामध्ये आपल्या देशाने अतिशय गतीने या ठिकाणी प्रगती केलेली. आपल्या देशाचा सन्मान इतर देशांमध्ये वाढत चाललेला आहे. या अगोदर आपण पाहत होतो का 10 वर्षापूर्वी आपले देशाचे पंतप्रधान ज्यावेळेस बाहेरच्या देशांमध्ये जायचे तर आपल्या कुठल्या रांगेत उभे राहायचे, परंतु आज आपल्या देशांचे पंतप्रधान मोदी साहेब ज्यावेळेस ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, अमेरिकेसारख्या देशांमध्ये त्या ठिकाणी जातात तर त्यावेळेस त्यांचे पंतप्रधान त्यांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून आपल्या देशाचा सन्मान वाढत चाललेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये आपण पाहिलं तर आपल्या देशाला लागून जे इतर देश श्रीलंका, पाकिस्तान आणि युरोप हे आर्थिक अडचणीमध्ये त्या ठिकाणी आले. श्रीलंकेला तर लोकांनी राष्ट्रपतीच्या घरामध्ये जाऊन उद्रेक केला, पाकिस्तानच्या पंतप्रधानाला राजीनामा द्यायची त्या ठिकाणी वेळ आली. परंतु आपण या कोरोनाच्या काळानंतरही देखील त्या स्थिर स्थावर राहिलो आणि त्यात देखील आपण आर्थिक प्रगती या ठिकाणी केली. गेली 10 वर्षापूर्वी आपण आपला अर्थसंकल्पाचा बजेट होता 16 कोटी रुपये, 16 लाख कोटी रुपये, आता तो झालाय 45 लाख कोटी रुपये. आपली आर्थिक व्यवस्था क्रमांक होता 10व्या स्थानावरती, आज आपण आहो अर्थव्यवस्थेमध्ये 5व्या स्थानावरती आणि येणाऱ्या काळामध्ये आपण मोदी साहेबांना जर संधी दिली तर आपण राहणार आहोत 3ऱ्या क्रमांकावरती. आपल्या देशाला लागून इतर देशांमध्ये युद्ध सुरू आहे.
यावेळी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी कवितेच्या माध्यमातून आपल्या भाषणाला सुरुवात करत उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधत महायुतीच्या उमेदवारीला विजयी करण्याचं आवाहन केलं आहे.
40 कोटींना एकत्र बांधण्याचा प्रयत्न जर कोणी केला असेल त्यांचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान एवढं मजबूत आहे की त्या संविधानाला कोणीच हात लावू शकत नाही. जो कोणी हात लावेल त्याचा हात जळून गेल्याशिवाय राहणार नाही. जो कोणी त्याला हात लावेल तो उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. जर त्याला हात लावला की त्याचा शॉक लागतो, अशा पद्धतीचा त्याला शॉक लागल्याशिवाय अजिबात राहणार नाही. त्यामुळे संविधान एवढं पॉवरफुल आहे, त्याच्यामध्ये एवढी पॉवर आहे की त्या संविधानाला कुणीच हात लावू शकत नाही. पण हे राहुल गांधीजी हे एकदम चवताळलेले आहे आणि उद्धव ठाकरे हे महाचवताळलेले आहे. उद्धव ठाकरे हे रोज शिव्या देतात. काल एकनाथ शिंदेजी म्हणाले की आमची शिवसेना आणि त्यांची शिव्यासेना, म्हणजे रोज शिव्या देणं. सकाळी उठल्याबरोबर संजय राऊत यांचा पाडा असतो, सभा असली उद्धव ठाकरे एकदम एकदम तळपलेले आहेत. उद्धवजी, तुम्ही जर आमच्यासोबत राहिला असता तरी वेळ आली नाही तुमच्याकडं. धनुष्यबाण तुमच्या हातातून गेलेला आहे. धनुष्यबाण जाण्यासाठी तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही बीजेपी सोबत, आरपीआय सोबत राहायला पाहिजे होतं. बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली शिवशक्ती भीमशक्तीची जी कमान होती ती आपण सोडली. आपण आरपीआय सोबत राहायला पाहिजे होतं, आपण माझ्यासोबत राहायला पाहिजे होतं, आपण देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत राहायला पाहिजे होतं. जर तुम्ही आमच्यासोबत राहिला असतात तर शिवसेनेमध्ये फूट होत नव्हती आणि तुम्हाला उबाठा नावाचा पक्ष स्थापन करण्याची आवश्यकता आली नसती. शिवसेना फक्त तो राहिला असता. पण तुम्ही चूक केलेली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत आपण गेलेले आहात. जा, तुम्हाला जिकडे जायचं असेल तिकडे जा. आम्ही मात्र बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशी एकनिष्ठ राहू, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी एकनिष्ठ राहू. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनाला मजबूत करण्याचा प्रयत्न केलेलाच होता, पण शिवशक्ती भीमशक्तीचा जो प्रयोग आहे हा बाळासाहेब ठाकरे मला म्हणाले की रामदासजी तुम्ही आमच्या सोबत आलं पाहिजे. मी बाबासाहेबांचा विरोधक नाही. माझे वडील प्रबोधनकार ठाकरे बाबासाहेबांचे मित्र होते. मला बाबासाहेबांच्या बद्दल आदर आहे आणि म्हणून तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे. सामाजिक एकतेसाठी तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे. काँग्रेसला हरवण्यासाठी तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे. आणि मी तुमच्यासोबत आलो आणि काँग्रेस हरली. ज्यांच्यासोबत मी जातो, मी ज्यावेळेला काँग्रेससोबत होतो त्यावेळेला शिवसेना भाजप हरली. म्हणजे मी ज्यांच्या बाजूला जातो ते निवडून येतात आणि मी ज्यांच्या विरोधामध्ये जातो त्यांचा सत्यानाश होतो. त्यामुळं या ठिकाणी आमची छोटी ताकद आहे, माझा पक्ष छोटा आहे, सगळे माझे कार्यकर्ते जे आहेत ते सगळे उपाशी तापाशी राहणारे आहेत आणि जरी ते उपाशी तापाशी राहणारे असले तरी बरेच कार्यकर्ते नॉनव्हेज आहेत, म्हणजे मजबूत आहे.
आणि अलीकडे खाण्यापिण्याचा काय विषय जो आहे तर आमचे कार्यकर्ते हळूहळू का असे ना काही सत्ता मिळाली नसेल, प्रकाशला अनेक वेळेला नगरसेवक मिळालेलंच आहे, काही मिळालं नाही असं अजिबात नाही आहे. ज्यावेळेला संधी येईल त्यावेळेला त्याला काहीतरी मिळणारच आहे. आणि अजून मलाच अगोदर मला मिळवू द्या, नंतर बघू तुमचं. त्यामुळं तुम्हाला काहीतरी मिळणार आहे. प्रकाश अत्यंत ॲक्टिव्ह असणारा का कार्यकर्ता आहे, सातत्यानं पक्षासाठी फिरत राहणारा कार्यकर्ता आहे. त्यांनी पक्षाची बांधणी अत्यंत चांगली केलेली आहे. आता आपल्याला एक पॉलिटिकल याच्या पद्धतीवर आपल्याला पक्षाची बांधणी करावी लागेल. नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, ग्रामपंचायत आहे. पक्ष आपल्याला बांधायचा आहे आणि हेमंत आप्पांचा पाठिंबा आपल्याला आहे. पुढच्या काळामध्ये ज्यावेळेला महानगरपालिका होईल त्यावेळेला कधीतरी जर आपल्या शेड्यूल कास्टसाठी जर महापौरपद जर रिझर्व्ह झालं तर त्यावेळेला प्रकाशला महापौर आपण केल्याशिवाय काय राहणार नाही. त्यासाठी नक्की हेमंत आप्पांचं सहकार्य लागेल. त्यामुळे आपल्याला हे सगळं काम हळूहळू करायचं आहे आणि त्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे हेमंत आप्पांना निवडून देण्यासाठी आणि नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी. नरेंद्र मोदींनी 400 पारचा नारा जो दिलेला आहे त्याच्या पाठीमाग उद्देश एवढाच होता की आम्ही देशामध्ये लोकांचं काम केलेलं आहे, महिलांना आरक्षण दिलेलं आहे, महिलांना 1/3 आरक्षण दिलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांची अनेक स्मारकं पूर्ण केलेली आहेत. मुंबईमध्ये हिंदू मिलचं स्मारक जवळजवळ 1200-1300 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी भव्य दिव्य स्मारक होत आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा 350 फुटाचा पुतळा अमेरिकेमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टीची जेवढी उंची आहे त्याच्यापेक्षा जास्त उंच असणारा बाबासाहेबांचा पुतळा आहे. आणि तो पुतळा जो आहे हा त्या अरबी समुद्राच्या बाजूला दिमागामध्ये सगळ्या लोकांना आदेश देत राहणार आहे की याद राखा, माझं संविधान हे सगळ्या देशासाठी आहे, हिंदूंसाठी आहे, मुस्लिमांसाठी आहे, बौद्धांसाठी आहे, जैनांसाठी आहे, शिखांसाठी आहे. हे संविधान अजिबात कुणी बदलू शकत नाही. आणि जर कोणी संविधान बदलायला आलं तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही स्वतःचा जरी वाटेल ती किंमत मोजावी लागली चालेल, पण या देशाचं संविधान बदलणार नाही. कारण संविधान बदललं का देश धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. संविधान बदललं तर या देशामध्ये धार्मिक अशा पद्धतीचा संघर्ष चालू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संविधान बदलणार नाही. आणि नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलेलं आहे. काल त्यांनी चैत्यभूमीला जाऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांनी खाली माथा टेकून त्यांनी बाबासाहेबांचे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी ते तसे एकनिष्ठ आहेत. त्यामुळं मी जास्त बोलत नाही. त्या ठिकाणी हेमंत गोडसे जे आहेत ते अत्यंत ॲक्टिव्ह असणारे आपले उमेदवार आहेत. आप्पाने आणि महाविकास आघाडी वालो, तुमको जो करना है वो करो आड़ से. महाविकास आघाड़ी वालों, तुमको जो करना है वो करो आड़ से, लेकिन यहाँ चुनकर आने वाले हैं हेमंत गोडसे. तो हेमंत गोडसे या ठिकाणी चांगल्या मताने निवडून येणार आहेत. माझा पक्ष हेमंतजी आपल्या पाठीशी ताकदीने उभा आहे आणि आपल्याला निवडून येण्यामध्ये कसली अडचण येणार नाही. आम्ही आपल्यासोबत आहोत.
या दरम्यान निर्धार सभेप्रसंगी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.